दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
Kadegaon तालुक्यात नेवरीची यात्रा म्हटलं की मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. तालुक्यात या यात्रेकडे मोठी यात्रा म्हणून पाहिले जाते. ही यात्रा दिनांक पंधरा मे ते अठरा मे पर्यंत भरणार आहे. या यात्रेत श्री सिद्धनाथ देवाच्या रथाची मिरवणूक मोठ्या प्रमाणावर निघत असते. यावेळी सर्वच भाविक भक्त मोठ्या उत्साहात स्वइच्छेने देवासाठी दान स्वरूपात रक्कम रथावरती देत असतात. सालाबादप्रमाणे ही प्रथा सुरू आहे. नवसाला पावणारा हा श्री सिद्धनाथ देव आहे अशी भाविकांची या देवावर अतूट श्रद्धा आहे. पुणे, मुंबई व इतरत्र नोकरी किंवा व्यवसायासाठी बाहेर असणारे सर्व गावकरी या दिवशी गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यासाठी श्री सिद्धनाथ मंदिरात एकत्र येतात. या दिवशी संपूर्ण गाव गुलालात न्हावून जाते. यात्रेत सर्व काही विसरून कोणताही जातीभेद न मानता सर्व ग्रामस्थ ही यात्रा मोठ्या थाटात पार पाडतात. बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी श्री सिद्धनाथ देवाच्या रथाची भव्य मिरवणूक काढण्यात येते. तर याच दिवशी रात्री ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे कीर्तन होणार आहे. गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी कमलवनिता कराडकर यांचा तमाशा व रात्री नऊ वाजता मंगला बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्य तमाशा असणार आहे. तर याच दिवशी गुरुवारी दुपारी छत्रपती शिवाजीराजे क्रीडांगणावर कुस्त्याचे जंगी मैदान होणार आहे. यामध्ये प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एक लाख पंचवीस हजार, तृतीय एक लाख एक हजार अशा मोठ्या बक्षिसांची व छोट्याही कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी भव्य सिद्धनाथ केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन भव्य प्रकारे करण्यात आले आहे. शुक्रवारी रात्री छत्रपती शिवाजीराजे क्रीडांगण येथे ऑर्केस्ट्रा धमाका कोल्हापूर, तर विठ्ठलनगर नेवरी येथे शनिवारी रात्री ऑर्केस्ट्रा स्वरसंगम असे कार्यक्रम भव्य प्रमाणावर यात्रा कमिटी नेवरी यांनी आयोजित केलेले आहेत. कायमच सर्वजण म्हणजे श्री सिद्धनाथ यात्रा कमिटी, ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पदाधिकारी, देणगीदार यात्रा मोठी व उत्साहात पार पाडण्यासाठी प्रयत्न करीत असतात आणि त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असते. Mahesh Pawar, seven star news, Vita.